दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हाती आलेल्या माहितीनुसार बागलाण तालुक्यातील वन मजूर कैलासवासी राजेंद्र काळू साळुंके यांनी आत्मदहन केल्यानंतर त्यांची मृत्यूशी चालू असलेली झुंज काल सायंकाळी संपली आहे. वन विभागातील भ्रष्टाचार आणि वनपाल सागर पाटील यांच्या जाचाला कंटाळून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला होता.
मी राजेंद्र काळू साळुंके, मी साल्हेर चेकनाक्यावर आहे, परशुराम नगर येथे वन विभागात 35 वर्षापासून काम करतो आहे. 17/12/2024 रोजी मी ड्युटीवरून येत असताना द्याने गावाजवळ माननीय सागर पाटील वनपाल मढ यांनी मला गाडी आडवी लावून जीवे मारण्याची धमकी दिली. तर माझे फोटो का बरं, मी विचारलं त्याला की का असं करतोय बा, तो म्हणतो की तुम्ही माझ्या विरोधात ED आयकर विभागाला पत्रव्यवहार का केला बुवा. मी सांगितलं तू रीतसर भ्रष्टाचार केलेला आहे, मी कळवलेले, ED व आयकर विभाग योग्य ती कार्यवाही तुझ्यावर करेल. तर तो माणूस वेळोवेळी मला असं 2-3 वेळेस त्याने जीव मारण्याची धमकी दिलेली. मी वन विभागाला 20/12लाच पत्रव्यवहार केलेला आहे की संबंधित माणसावर मला police स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी, पण वन खात्याने तसं काही मला अजून परवानगी दिलेली नाही आहे. तर मी 26 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिलेला होता त्याच दिवशी, तर मी सगळीकडे निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे अजून काही त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची रीतसर मला परवानगी दिलेली नाही, परंतु मात्र मी माझ्या आत्मदहनावर ठाम आहे आणि 26 जानेवारी रोजी मी ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत त्यांनी 2 दिवसात गुन्हा दाखल करायची प्रक्रिया राबवावी किंवा मला पत्र द्यावं. तसं काहीच करत नाही ते आणि तो माणूस वेळोवेळी मला धमक्या देतो. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे, अन्यथा मी 26ला आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. याची नोंद वन विभागाने घ्यावी, police डिपार्टमेंटने घ्यावी. पोलिसांनाही रीतसर मी पत्रव्यवहार केलेला आहे, सही शिक्का मारून आणलेला आहे. नंतर कलेक्टर व उपवनसंरक्षक वावरे साहेब, तसेच ACF साहेब, तसेच तहसीलदार साहेब या सगळ्यांना निवेदनाच्या प्रती मी 1 महिनापूर्वीच दिलेल्या आहेत. त्यानंतरही एक वेळा 3 तारखेलाही परत मी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु मात्र आजवर सागर पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली नाही किंवा तसा पत्रव्यवहार मला प्राप्त झालेला नाही. म्हणून मी 26 तारखेला आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद त्यांनी घ्यावी.
गेल्या 6 दिवसांपासून ते Nashik च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आहे. राजेंद्र साळुंके यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे की वन विभाग ताराबाद कार्यालय आणि जायखेडा police प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. कुटुंबियांची वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी आणि वनपाल सागर पाटील यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. तसेच या घटनेमुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. 2 दिवसांपूर्वी या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी जायखेडा police स्टेशनवर आंदोलन झाले होते, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात संतप्त नागरिकांनी सागर पाटील मुर्दाबादच्या घोषणा दिल्या आहेत. कुटुंबियांचा स्पष्ट इशारा आहे की जर त्यांना न्याय मिळाला नाही तर ते राजेंद्र साळुंके यांचे पार्थिव ताब्यात घेणार नाहीत. बागलाणच्या जनतेने आता या प्रकरणी लक्ष घातले असून वनमजुरांच्या कुटुंबियाला न्याय मिळतो का, वन विभागातील भ्रष्ट अधिकारी आणि दोषींवर कारवाई होते का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.